कुठं चालली ग तू न सांगताच हा
चालली मस्त ना काय करायचंय तुम्हाला
कधीच नटत नाही एवढं आज नटून पिटून कुठं चालली ग तू
म्हणलं ना मस्तात चालली
हा मसनात चालली सांग लवकर खरं कुठं चालली
तुम्हाला काय करायचंय जावा नाहीत ना तुमचं कामधंदा बघा
माझं कामधंदा बघून चालू आहे मी आता काय हा.
तेच की चांगलाच बघून आलेला दिसताय चांगली चांगली काय कपडे काय घातले ती नेमकं कुठे गेलता सुट्टी काढून आज
तुला काय करायचं मी विचारतो ते सांग मी कुठं का जायना तू सांग
मग मी पण कुठं का जायना काय विचारायचा संबंध तुमचा
तू नाटकं केली ती जाऊन तिथं आईपशी त्या आईला आईला काय बोलली तू जाऊन तू हा तुला सांगितलं होतं ना मला आणतो माझी मी भरतो म्हणून तिथं जाऊन आईबरोबर भांडून आली काय तिथं जाऊन
काय केले ते? हा काय केलं काय बोलली काय बोलली आणि सकाळी झक मारली माझ्याशी भांडण केली नाही ती का
मग करू दे की भांडणं माझ्या भांडणाचा नाही काय संबंध आहे
आहा म्हणला नाही का आम्ही सामान आणत नसतो काय करायचं ती कर आता तर आणतच नसतो पुरींला बघू वाटणार ना मला पुरींसाठी तर मला आणावं लागलं ना तिथनं
आणि तुला कधी आणत नाही म्हणलंय मी तुला आणतोच म्हणलं होतं तुला दम निघला नाही गेली तिकडं आईकड आईला देतं नाही तसलं बोलली तू
हम्म तर की काय बोलली त्या कमी बोलल्यात काय मला काय बोलली
हा तुला नीट सांगतोय बरं का ती माझी आई आहे काय हा ती माझी आई आहे नीट बोलायचं तिला आणि तुझी सासू आहे ती कळलं का हा.
ए तसली नाटक हा. हा. असू द्या सासू मम्मी पण त्यांना चांगलंच बोलत होती आडव्या शिराची काहीच गरज नव्हती त्यांची
काय चांगलं बोलली ग तू
हम्म नाही सगळं बाबा हीच बोलली बेकारच बोलली त्यांना आहे की नाही
हा? एक तर तिथनं आणलाय गहू जरा नीट नीट आणायचं ना मग गोडीत हा.
हम्म, नाही आणला मी तिथंच ठेवला काय गरज नाही मला कुणाची
गहू आणला ना मी घरात कुठला गहू आहे ही कुठला गहू आहे ही
मी शांता मावशीकडनं घेतला
कुठे गेला इथला गहू मग ठेवलेला सकाळी ठेवलेला गहू कुठे गेला इथला मी बघितला इथं
शांता मावशीकडनं आणलाय म्हणलं ना रेशनचा त्यांनी रेशनचं विकाय चालल्या होत्या म्हणलं मला द्या ती हवं तर विचारायला जावा
हा हो तरी चाराला जावा तुझी लय नाटकं व्हायला लागली ती सगळ्याला त्रास व्हायला लागलाय तुझा
हम्म, लय दमत नाही बाई घरात तुमची कमी आहे होणारच की आता त्रास नकोशी झाल्यावर त्रासच होत असतो व.
नकोशी झाल्यावर त्रास होत असतो तुझा त्रास काय सहन करू का मग आता आम्ही सगळेजण
नाही मी करते ना सण तुमचं सगळ्यांचं
सगळ्यांचं सहन करते विचारतो का त्याला
हम्म, हाला.
आम्हाला पैसे नव्हतं घरात अं, खर्चायला म्हणून मी काय चालली होती. ती म्हणली मावशी कोयाचं घेऊन चाललाय. मी म्हणलं गहू घेऊन चालली. मग आम्हाला द्या म्हणली मग दिलं. जर रेशनचा गहू कोण खात नाही की काय करायचं?
रेशनचा गहू होता काय
हम्म. कालच आई म्हणली होती रेशनचा गहू विकायचा असला तर करण्या.
घेऊन घेऊन रेशनचा घेतलाय काय होय ग? रेशनचा घेतलाय घेऊन घेऊन अजून.
का बाहेर येतोय काय नरड्यातनं?
रेशनचा खाऊ घालते का मी नसतो खाती चपाती उपाद्या तू तू खा.
तुमच्यासाठी आणलेलंच नाही, तुम्ही खायचं पण नाही.
माझ्यासाठी आणलं नाही कोणासाठी आणले?
हम्म हाय माझी लेकरन, मी हाय इथं खंजूर खायला.
अजिबात करू नको की सांगतो तुला चपात्या फिपात्या बी.
तुमचा काय संबंध अय तुमचा काय संबंध तुम्ही जावा तुमच्या आईकडे खायला
रेशनच्या गावात आपल्याला अजिबात आवडत नाही त्या हा हा मी जाईन माझ्या आईपाशी तुला बी लय वाटत असलं ना तू पण बघ मग जा तुझ्या आईकडे तू पण मग मग असं येतंय माझ्या तोंडाला मग हा मर्जीनं गप्प आहे तोपर्यंत गप्प आहे
हम्म. हम्म. मी होय ना हा मग मी पण मर्जीनेच गप्प आहे मी जर पुढचं पाऊल उचललं ना तुम्हाला पण सुचणार नाही आता काय करू म्हणून
हा हम्म. धमकी देते काय मला
तुम्ही देऊ नका हो तसल्या धमक्या पोकळ धमक्याला मी नाही भेट
हा. तीच धमकी देऊ नको तसली
हम्म. जा स्वतःचा काम धंदा बघा माझ्या नादी लागू नका एक तर शांत राहिली शांत राहू द्या मला
लय शांत राहणारी
हम्म.
किंवा प्रत्येक गोष्टीत तू संशय घ्यायला धरलंय डोकं हलणार नाही तर काय होईल हा ज्याला त्याला उलटच बोलायला लागली या.
ए ए पोगळ मिंदू. तुम्ही लय सरळ बोलून दमता काय?
हा रात्री चालू होतं इथं कार्यक्रम शेजारी होता तर तिथं जाऊ दे नाही जावा की म्हणती बाया बघायला नसताना मग तिथं जग दोन्ही असते की बाया बघायला नसायला.
नाही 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 आता नाही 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 यावं इकडं जरा तुम्ही यावं.
हा
आता काल काय म्हणलं मला मला लय रुपया नाही. रात्री कसं पैसे उधळत होता असं असं करून सगळं लक्ष होत.
असं असं कुदळ काय बघाय गेलं शंभर दोनशे रुपये होतं ती फक्त दहा दहाच्या नोटा होत्या.
हम्म जहागीरदार हा.
सगळी अं, टाकत होती म्हणल्या होती मी पण टाकलं मग.
होय की होय की तर तर सगळी टाकते ते गुखतील तुम्ही बी खाणार आहे का?
तसलं आंबाट बोलू नको.
हम्म, तुम्ही बोलू नका तसलं.
हा आंबाट बोलू नको काय.
लोकांचं बघून करायचं तर बंदच करा. स्वतःच्या पायावर बघा काय आहे.
कार्यक्रमाला सुद्धा जायचं तू जाऊ दे नाही म्हणलं तुझा काय उपयोग आहे मग?
हम्म.
असून नसले म्हणे की सगळ्या गोष्टीत आडवं आडवं.
तेच की आता नसल्यावरच राहणार हो का तर आपल्याला चांगली भेटली म्हणल्यावर.
चांगली भेटली न ह्याव भेटली त्या भेटली.
ए जावा आहेत ना लोक फिरवू नका माझं सांगते ना तर मीच हलती ती.
हाल मग वाटत बघतो तू कधी जाते ती.
हम्म. हम्म, म्हणजे पटकीर नाही येईल ना.
हा तू घर सोडत नाही मला माहिती आहे. काय काय झालंय ती आईला जाऊन माहित असलं तिकडे बोलून आली तिथला गहू गहू आणायला लागली होती आईने नेहूच दिला नाही गहू.
आईला बोलल्यावर कसा राग येतो कसा राग येतो? आई कसली बोलली मला ते नाही का दिसलं?
ती कसं दिसल? तोच बाजार हे आणायचा घरात.
आणि तू म्हणलं तिला दम निघतोय का?
हं?
सकाळी भांडलं होतं तुम्ही तर ऐकलं होतं का ना?
हो.
आणत नाही म्हणलं होतं का नव्हतं?
हो म्हणलं होतं की आणत नाही. पुन्हा आणला.
तुला लास्ट अँड बेस्ट वॉर्निंग आहे हो नाही हो तुझ्या ते समोर सांगतो तुला लास्ट अँड बेस्ट वॉर्निंग आईला काय तुझी बोलायचं नाही काय ती माझी आई आहे, आता सांगतोय तुला.
नाही असं करून जाते ना सगळीकडं मला वाकडा शब्द गेला का मी आडवं होणार.
हा.
हम्म.
वाकडं पिकडं बघणार नाही पण धपकं लावीन मग बघणार नाही हात उचल नाही अजूनपर्यंत हात उचला लावू नको फक्त काय
हम्म. नाही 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 तीच तीच करायचं राहिलंय वा आता तीच करायचं राहिलंय
तेच करायचं राहिले
चिरमुरे खावाय नग मला
हं, हं. अगं काय कसं आहे भुका लागते त्या बघतो का हं, नाही, नाही.
नग ना तुला द्या जरा
न ग मला
हम्म.
ऐकलंय ते ना आता म्हाताऱ्यानं पण कशी मारती बघितलं का
तुम्ही कमी बांधता काय आजी यांना नीट सांगा
काम करायचं सांगते घरात बाजार सगळा आणून टाकायचा
अगं दम नाही काय तिला टाकतो मला आईला बोलते दम नाही तसलं बोलली या बघ की तिथला गहू आणा लागली या आईनं हिसकावून घेतला
ते तिकडं जायची काय गरज आहे
आता गेल्या महिन्यात ह्यांनी नव्हतं का तिथं सामान भरलं का लगेच संपतं वय
हातात
गेलं ते गेलं गंगला गोड व्हायला
हम्म.
आईचा स्वभाव तुला माहित आहे ना कसा आहे ती
आई माहीत आहे सगळं मला माहिती आहे कुठं पाणी मुरतं ही सुद्धा माहिती आहे मला
मग
तुमचा लय संबंध आहे मला बोलायचं
तुमचा लय संबंध आहे
हम्म, सगळ्यांचं ऐकून घेते की
हा बायको आहे म्हणलं हजार वेळा बोलणार तुला मी हा आहे का नाही बरोबर आहे का
हम्म. मी पण बायको आहे म्हणलं ना
हा हा
हा
मी पण बायको आहे ना मग बायकोच्या हक्काने मी पण बोलणार ना तेवढंच
कुठं
सासूला सासूला बोलणार काय जाऊन
तुम्हाला म्हणते मी सासूचं सांगत नाही तीनदा सासूला वडू नका ह्यात सासू काय कमी बोलली नाही मला त्यांचा तर काय बोलायचं संबंध आहे?
सासूला हो बघ
दोघांनी केलंय ना मध्ये कुणाचाच बोलायचा संबंध नाही
मग कशाला गेली तिथं गहू आणि तेल आणायला तिथलं
आम्हाला काय माहिती अशी निघतेली म्हणून सगळी सारख्याला वारकी
मग तिला अजिबात काय बोललो बघ सांगतो तुला
पृथ्वीचा बाप आलाय काय हे सांग गाडीवर
हम्म काय करचाल
काय करताल कळेल की तुला काय करतोय ती
हम्म.
हे गाडीवर
गपाय तर गपाय लक्षात राहू दे
हा भाऊ किती दिवस गप राहते तो बी
हम्म हम्म. वाट बघता ना कवा जाती
हम्म
कळेल मग गेल्यावर जग काय म्हणल तुम्ही जगाला लय भेटा ना आधीच
जा आवर रे ना कुठे चालली तिकडे जा निघ निघ निघ.
हम्म तीच की आज आवरलेली कशी दिसली रोज अशी बसते तेव्हा दिसत नाही हो
निघ निघ जा लवकर
आज नावा
हम्म
काय तुम्हाला भांडायला काय झालंय ग हा हा. भांडायला
पोरीचा नाद लागलाय ना तुला
पोलिसांना लागलं कुठ कुठं
मग काय विचारा की मोबाईल वर सारखं बोलत बसते
हं.
तीस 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 ती डोक्यात जाय ना डोक्यात फेडा बसलंय तिच्या
फॅड बसणारच की आता दिल्यावर.
डोक्यात फॅड बसले सारखं डोक्यात ती जाय.
हे ठीक आहे.
काय सारखं
बघ की सांग जरा
सारखं नसतं एक झालं की झालं आणि पुन्हा दुसरं आणि कशाला
ती काय केलंय की मग सांग तसलं अजून
दुसरंच करणार आहे थांब जरा तू आता
नका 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 नका
हम्म. बघितलं का
काय नको काय नको तसलं.
हम्म. थांब
वड्यात बोलतेत अजून
तसलं काय नको बघ काय म्हणते मी
हाय ह्या दोन पोरी सांभाळणं होईना आणि तिसरी बघायला गेले
हम्म, नाही काय
कळल तुला कळल
हम्म.
हा ही ती कायची पंचायत
तिसरी जावा आणन ना तेव्हा तुला कळल
हम्म तीच की
जाऊ दे बस मुका द्या.
हा.
हाय सांभाळा तुम्हाला कळल वा तुम्हाला कळल धोका दिला ना सगळं कळतं पश्चाताप होतो ते गाणं ऐकलंय का अशी जाईल निघून तुझ्या जीवनातून तसं डोळ्यातनं पाणी कसं वाहील ना मग कळतं.
मग कळल तुला कसं राहायचं माया बरोबर ती हा कळतंय ना चालतंय. हम्म येऊ ना पुन्हा.